जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या एक तारखेपासून म्हणजेच गुरुवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये बदल होणार आहेत. याबद्दलची आपण एक एक करून संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. जानेवारी महिना फक्त काही दिवस उरला आहे. अशातच येत्या नवीन महिन्यापासून काही अत्यंत महत्त्वाच्या नियमांमध्ये बदल होणार आहे, ज्याचा की थेट परिणाम देशातील सर्वसामान्य जनतेला पडणार आहे. तर चला पाहूया पहिला बदल काय आहे. सरकारने एन पी एस च्या नियमांमध्ये मोठे बदल केले असून हे नवीन नियम गुरुवार येत्या एक तारखेपासून अर्थात एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहेत. P F R D A म्हणजेच pension fund regulatory and development ऑथॉरिटीने राष्ट्रीय पेन्शन प्रणाली अंतर्गत पैसे काढण्यासाठी नवीन नियम लागू केले आहे. एन पी एस च्या नवीन नियमानुसार आता गुरुवार म्हणजेच एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून कोणत्याही एन पी एस खातेदाराला एकूण जमा रकमेच्या पंचवीस टक्क्याहून अधिक रक्कम खात्यातून काढता येणार नाही. आता नंबर दोन, I am P S चे नवीन नियम एक तारखेपासून म्हणजेच एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून तुम्हाला लाभार्थ्याचे नाव न टाकता म्हणजेच तुम्हाला ज्या व्यक्तीला पैसे पाठवायचे आहे त्या व्यक्तीचे नाव न टाकता फक्त मोबाईल क्रमांक आणि बँकेचे नाव टाकून देखील तुम्ही पेमेंट करू शकता म्हणजेच व्यवहार करू शकता. येत्या एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून थेट तुमच्या बँक खात्यातून पाच लाख रुपयांपर्यंतची रक्कम तुम्हाला ट्रान्सफर करता येईल. या बाबतीत एन पी सी I म्हणजेच नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने अलीकडेच मंगळवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी एक परिपत्रक देखील जारी केले आहे. आता नंबर तीन, आधार कार्ड बाबतीत ई पी एफ ओ ने एक मोठा निर्णय घेतला आहे. आता जन्मतारीख अपडेट किंवा त्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी आधार कार्डचा वापर करता येणार नाही. ई पी एफ ओ ने वैध कागदपत्रांच्या यादीतून आधार कार्डला वगळले आहे. या संदर्भात ई पी एफ ओ ने एक परिपत्रक देखील जारी केले आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ई पी एफ ओ ने मंगळवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक परिपत्रक जारी केले आहे. त्यानुसार आधार कार्ड जारी करणारी संस्था यू I D I कडून एक पत्र देखील प्राप्त झाले आहे. यापुढे आधार तपशील जन्मतारखेचा पुरावा मानला जाणार नाही. आता नंबर चार, एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती. दर महिन्याच्या एक तारखेला म्हणजेच पहिल्या दिवशी घरगुती व व्यावसायिक म्हणजेच कमर्शियल एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती सरकारी तेल कंपन्यांकडून जाहीर केल्या जातात. येत्या एक तारखेला म्हणजेच एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देखील एल पी जी गॅस सिलेंडरचे नवीन दर जाहीर करण्यात येतील. मीडिया रिपोर्ट्सनुसार गुरुवार एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सरकारी पेट्रोलियम कंपन्या गॅस सिलेंडरच्या किमती कमी करू शकतात, म्हणजेच एल पी जी गॅस ग्राहकांना ऑइल मार्केटिंग कंपन्या काहीसा दिलासा देऊ शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.